मी जेव्हा सहीरेसई सही केलं तेव्हा चार कॅरेक्टर्स असेच शोधले होते मी जेव्हा गंगाधर टिपरे केलं तेव्हाही कॅरेक्टर्स वेगवेगळे होते मी जेव्हा अगदी बाईपण भारी तेव्हा केलं तेव्हाही सहा अभिनेत्री ज्या घेतल्या होत्या त्या कॅरेक्टर्स होत्या आणि सिनेमा हा नेहमी कॅरेक्टर्सनी चालतो मराठी सिनेमा कुठल्याही नटाच्या नावाने किंवा दिग्दर्शकाच्या नावाने चालत नाही तो कॉन्टेंटनी आणि कॅरेक्टरनी चालतो झापूक मधलं हे जे कॅरेक्टर आहे सूरज चव्हाण हेच मी तुमच्या समोर सादर करतोय हा जो प्रवास होता तो वणी झाप <tip> दिग्दर्शक म्हणून एकच सांगेन एवढं गावभर फिरून बोलण्याची गरज नव्हती हो एका जागी उभा राहिला असता असतं आणि बरं झालं असत कारण मी कॅमेऱ्याचा माणूस असल्यामुळे प्रत्येक जणांचा जो कॅमेरा लागलाय तो आपला असान असा असान तो एका जागी असता तर किती छान वाटलं असतं ओके okay. नाही नाही इतकं नाही पण दिग्दर्शक म्हणून मला असं वाटलं तिथे बसल्यावर काहीतरी एक टिप्पणी करावी नक्कीच नमस्कार सगळ्यांना आठवतंय बिग बॉस सुरू असताना तुम्ही हा निर्णय घेतला तो निर्णय तुम्ही जाहीर केला त्या महिनात फिल्म शूट झालं आज ट्रेलर रिलीज होतोय काय फिलिंग प्रयत्न केला आता बघूया बाईपण भारी देवाचा ट्रेलर लॉन्चही याच नाट्यगृहात झाला बरोबर पावणे दोन वर्षानंतर मी पुन्हा एकदा नवीन सिनेमा घेऊन याच नाट्यगृहात त्याचा ट्रेलर इथे तुमच्यासमोर सादर करतो बिग बॉस जेव्हा सुरू झालं कारण तेव्हा मी कलर्स मराठीचा प्रोग्रामिंग घेड होतो आणि प्रीमियर होता रितेश देशमुख यांनी सोळा कंटेस्टंट्सना आतमध्ये पाठवलं हो आणि रात्री ती एक चॅनल रूम असते प्रथमेश इथे आला आहे आमचा कलर्स मराठीचा त्याला माहिती ती गोष्ट मी त्या चॅनल रूममध्ये बसलो होतो आणि समोर टेलिव्हिजन होता आणि असंख्य कॅमेरेसचे जे फीड्स होते तिथे होते तर रात्री दीड एक वाजताची गोष्ट असेल सगळे चार लोक इकडे गप्पा मारतायत तीन लोक तिकडे गप्पा मारत आहेत नेहमीप्रमाणे निक्की आणि अरबाज एकत्रच आहे त्याच्यात एक मुलगा जो गावावरून आलाय तो रात्री दीड वाजता बाथरूममध्ये शिरतो आणि तुम्हाला बिग बॉसचं घर माहिती असेल तर नेहमीच आम्ही काहीतरी वेळ वागणं करतो तर त्यावेळेस ना बाथरूमचा दरवाजा जो होता त्याचा दरवाजा इकडून उघडायचा होता ना आपल्याकडे नेहमी सगळे दरवाजे आपल्या असे उघडतात तर आम्ही इथून बंद केला होता आणि इथून तो दरवाजा उघडणार होता आणि सगळ्या आरशा आरसे होते त्या आणि सूरज चव्हाण हा पोरगा रात्री दीड वाजता त्या बाथरूम मध्ये शिरला आणि जिथून बंद केलाय तिकडूनच जोर लावून लावून दरवाजा उघडत होता आणि जवळजवळ पाच ते सात मिनिट हा कार्यक्रम एकट्याच सुरू त्याला त्याला समजतच नव्हतं की हे दरवाजा उघडायचा कसा आणि मग वर्षा जी आल्या वर्षा उजगावकर आणि त्यांनी विचारलं काय झालं चुराची ते म्हणाले ते दरवाजा उघडत नाहीये आणि मग ते म्हणाले अरे इकडून उघडायचा दरवाजा ही गोष्ट माझ्याकडे होती मला ना त्याचं माध्यम माझं डिव्हाइस सापडत नव्हता रात्री या मुलाकडे बघून मला असं वाटलं मला कॅरेक्टर मिळालं मी जेव्हा सही रेसई केलं तेव्हा चार कॅरेक्टर्स असेच शोधले होते मी जेव्हा गंगाधर टिपरे केलं तेव्हाही कॅरेक्टर्स वेगवेगळे होते मी जेव्हा अगदी बाईपण भारी देवा केलं तेव्हाही सहा अभिनेत्री ज्या घेतल्या होत्या त्या कॅरेक्टर्स होत्या आणि सिनेमा हा नेहमी कॅरेक्टर्सनी चालतो मराठी सिनेमा कुठल्याही नटाच्या नावाने किंवा दिग्दर्शकाच्या नावाने चालत नाही तो कॉन्टेंटनी आणि कॅरेक्टरनी चालतो झापूक चुपूक मधलं हे जे कॅरेक्टर आहे सूरज चव्हाण हेच मी तुमच्या समोर सादर करतोय हा जो प्रवास होता तो म्हणजे झापूक चुपूक सर आज ट्रेलर लॉन्च होतोय एक्साइटमेंट आहे सूरजची पहिली फिल्म सूरजची पहिली फिल्म म्हणून नाही माझी सोळावी फिल्म म्हणून एक्साइटमेंट आहे कारण <laughs> काय की अगबाई जत्रा यंदा कर्तव्य आहे बकुळा नामदेव घोटाळे यांचा काही नेम नाही पासून महाराष्ट्र शाहीर ते पायपण पर्यंत इतके वेगवेगळे सिनेमे केलेत वेगवेगळे विषय मांडण्याचा प्रयत्न केलाय मी ना एवढी कमर्शियल फिल्म बऱ्याच काल कलाव कालावधीनंतर करतोय मला असं वाटतं जत्रानंतर माझी एवढी कमर्शियल फिल्म असेल कारण मी त्याच्यानंतर जे वेगवेगळे विषय मांडले पण ते कमर्शियली असे विषय मांडले नव्हते बाईपण पण कमर्शियल फिल्म नाही आहे त्याला काहीतरी थॉट आहे याच्यामध्ये एंटरटेनमेंट आहे म्हणजे तुम्ही सिनेमाचं तिकीट काढायचं आणि पूर्ण आनंद घेऊन मग सिनेमागृहातून बाहेर पडायचं त्यामुळे एक्साइटमेंट आहे माझ्या सोळाव्या फिल्मची तर आता वेळ आली आहे केदार सर आणि जिओ स्टुडिओ सोबत ज्यांनी झापूक झपू निर्मित करण्याचा हा धाडसी निर्णय घेतला जे केदार सरांच्या पाठीशी कायम खंबीरपणे उभे असतात कधी आई कधी बायको तर कधी निर्मात्या कोणतीही भूमिका द्या त्या कायम हेच म्हणतात बाई पण भारी देवा बायपण भारी पण भारी देवा बायपण भारी तर जोरदार झपुक झुपूक टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया केदार शिंदे प्रोडक्शन्सच्या निर्मात्या बेला शिंदे मॅम हा निर्मिती करतो देर आपण कृपया